रस्त्यावर एस टी उभी होती, त्याच्यामुळे अपघात झाला असं प्राथमिक माहिती मिळते. सर, आपण काय सांगाल?
सर, रस्त्याच्या पूर्णपणे कडेला गाडी उभी होती.
पण बंद पडलेली होती.
हां, फॅन बेल्ट तुटल्यामुळं गाडी गरम झाली होती.
पण सर, त्या गाडीवरती प्रवासी वाहतूक करणारी गाडी आदळली आणि दुर्दैवाने घटना घडली. घटना दुर्दैवी आहे.
हो सर.
एस टी महामंडळाच्या माध्यमातून काय नियोजन पुढचं असेल किंवा कसं?
जे काय म्हणजे नियमानुसार असेल ते आपण करू.
मग
मला एक म्हणायचं आरगडे साहेब, ती एस टी बंद कधी पडली होती?
नऊ वाजता सर.
कधी?
आत्ता सकाळी.
आज सकाळी. मला सांगा, एस टी डेपो आणि ते अंतर किती आहे?
सर, गाडीचा फॅन बेल्ट तुटला होता, गाडी गरम झाली होती. त्या ड्रायव्हरला फक्त गाडी थंड झाल्यानंतर डेपोत घेऊन या असं सांगितलं होतं.
मग त्या ज्यावेळी तो ड्रायव्हर तिथं होता का उपस्थित?
हो, तिथं गाडीपाशीच होता तो.
मग
नाही नाही पण गाडी थंड झाल्याची काही कारणच, गाडी टोचन करूनच न्यायला लागली ना.
त्याला काहीतरी आपण
नाही नाही, गेली गाडी सर, ऑन पॉवर गेली.
साहेब, यांच्या गाड्या वारंवार गरम होत आहेत, त्या रस्त्यावर दहा पंधरा मिनिटं उभ्या केल्या जात आहेत आणि मग प्रवासी वेगळी गाडीची पर्याय व्यवस्था पाहतात. हे वारंवार घडतंय पण
साहेब दगडी लावले असते किंवा झाडाच्या काही फांद्या टाकल्या असत्या, काही सुरक्षित नाही तर ते
किंवा तो ड्रायव्हर कंडक्टर जर उभा राहिला असता रोडवर,
नाही, ते तिथंच उभे होते सर.
अहो मग आता गाडी बंद आहे का कळलं
पुढं उभे असतील, मागं उभं राहायला पाहिजे ना.
हे फसले गेले ना साहेब, यांना वाटलं एस टी चालू आहे.
नाही ना. गाडी बंद आहे काहीतरी दगडी. आमचं म्हणणं
एस टी
साहेब, घटना दुर्दैवी आहे, परंतु त्याला काही अंशी जबाबदार एस टी महामंडळ आहे.
आहे जे दुर्दैव आहे, याची दखल आपण घेतली पाहिजे ना. बाबा
भविष्यकाळात तरी काळजी घ्या ना.
ठीक आहे सर.
दगडी लावली असते तिच्या दहा वीस फुटावर, हे केलं काय तर टाकलं असतं.
हा, किंवा त्याला मागच्या बाजूने काहीतरी लावा, बघ एस टी थांबलेली आहे, बंद पडलेली आहे, स्टॉपर लावा.
कदाचित त्या ड्रायव्हरच्या लक्षात आलं नसतं ना एस टी बंद आहे म्हणून.
नाही सर, त्या मॅक्सिमोवाल्याला पाठीमागून आयशरने डॅश.
त्यांनी अरे तो ज्यावेळेस तोंड काढलं बंद असल्यामुळे त्यांनी काढली ना गाडी, नाही तो एस टीवर टाकला असता ना.
नाही नाही, आयशरवाल्याने पाठीमागून हे केलं.
ठीक आहे ना, आमचं म्हणतो ना आयशरवाला पण दोषी आहे ते, आणि तुमची गाडी पण तुमची गाडी उभी असली तर प्रश्नच येत नव्हता ना काही.
बरोबर आहे.
इंटिमेटेशन
तुमची गाडी लगेच तुम्ही हलवायला पाहिजे होती.
नाही, महामंडळाचं कायमच आहे.
साहेब, भविष्यकाळात काळजी घ्या, रस्त्यावर गाड्या उभ्या राहणार नाही किंवा राहिलं तर बाबा इथं बंद पडलेली गाडी मागे काहीतरी कळलं पाहिजे ना मागून येणाऱ्या वाहनाला.
एवढे मोठे एक नाही ना, आठ लोक आणि दोन सिरियस आहेत.
एक तर दोन वर्षाचं.
दोन वर्षाचा असणार की शेवटी शेवटी माणूस शेवटी हे आहे ना. आज एवढी मोठी दुर्घटना, आठ लोक आठ लोक जातात, अजून दोन सिरियस आहेत, सोपी गोष्ट नाही, एक दोन नाहीच ना.
घटना अतिशय दुर्दैवी आहे.
एखादा कुटुंब असं तर कुटुंब बाळ अख्खा त्याच्यात होऊन जाईल ना. होईल कुटुंब. हो, एखादा कुटुंब प्रमुख असेल त्याच्यात.